तेल्हारा येथे प्राध्यापक वसंतराव हंकारे यांचे जाहीर व्याख्यान. डॉक्टर गोपाळराव खेडकर महाविद्यालयात येथे स्वर्गीय भिकाजी शंकर इंगळे बहुउद्देशीय शिक्षण संस्था गाडेगावचे आयोजन. डॉक्टर गोपाळराव खेडकर महाविद्यालय येथे स्वर्गीय भिकाजी शंकर इंगळे बहुउद्देशीय शिक्षण संस्था गाडेगाव व डॉक्टर गोपाळराव खेडकर महाविद्यालय गाडेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता युवा व्याख्यान लेखक समाज परिवर्तनकारक प्राध्यापक वसंतराव हंकारे यांच्या जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या व्याख्यानात न समजलेले आईबाप या विषयावर काळजाला भिडणारे व्याख्यान आपल्या जीवनात नक्कीच बदल घडवून आणणारे असेल. आपल्याकरिता आईबाप काय असतात, काय करतात आणि आपण त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे याची योग्य मार्गदर्शन या व्याख्यानातून केले जाणार आहे. तरी तालुक्यातील सर्व पालकवर्ग व विद्यार्थी युवक युवती यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आयोजनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.